काल झालेल्या विरोधकांच्या प्रचारसभेत विविध विविध प्रकारे अगदी तोंडाला न शोभणाऱ्या, त्यांना स्वतः न शोभणाऱ्या अशा टीकावर्ग आमच्या नेते आमचे नेते आदरणीय तानाजीराव पाटील यांच्यावर केल्या आणि त्यांना बोलण्याचा मुद्दा नाही, विकास कामाचं बोलणार नाहीत. येऊन जाऊन आपलं पहिल्यांदा तानाजीराव पाटलांचं नाव घ्यायचं आणि मग त्यांची मापं काढायची, असा प्रकार विरोधकांचा चालू आहे. आणि काल एका अरुण पाटील या व्यक्तीने बोललं की गावात खोटं बोलून विकास चालू आहे आणि प्रकारे एकदम तळागाळात जाऊन टीका टीकास्त्र विरोधकांचं चालू आहे. ही लोकांना माहिती आहे विकास काय झाला काय झाला नाही, किंवा नेत्यांनी खोटं बोललं का खरं बोललं का, गावाचा विकास कसा केला, हे सगळं माहिती आहे. आणि जत्रा ही देवासाठी आणि लोकांच्यासाठी किंवा भावनिक मुद्द्यावर जत्रा भरवली, कोणाच्या हप्ते गोळा करण्यासाठी भरवलं नाही. त्यांना ज लोकांना माहिती आहे नेत्यांनी काय काम केलं काय नाही केलं. तुम्ही तोंडाची वाफ घालून घेऊ नका, विनाकारण तुम्ही जेवढ्या टीका करशीला तेवढं आम्हाला मतदान हे वाढणार आहे. फक्त विरोधकांनी फक्त नऊ तारखेला तयारीत राहावं, कुठं पळून जायचं ना. आम्ही जर टीकास्त्र सोडायला चालू केलो, प्रत्येकाच्या उकाळण्या काढायला मला सुद्धा येतात. मी सुद्धा राजकारण केलं, मी सुद्धा प्रत्येकाबरोबर राहिलेला आहे, प्रत्येकाचं मला सगळं माहिती आहे. माझ्यावर केलेला अन्याय सगळा मला सुद्धा टीकास्त्र करायला येते.
काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर, काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर, दादा काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर. खट्यावर बोट टांगा पलटी, खोड कुणाचं होणार फरारी. हे खट्यावर बोट टांगा पलटी, खोड कुणाचं होणार फरारी. काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर, दादा काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर. कोण्यान मोन्या अलगारी, काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर, दादा काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर. वार माझं हाय असं तुम्ही सांगताय, लोक तुमच्याबद्दल काय बोलत्यात जाणून तुम्हासनी घ्यायचं हाय काय? अहो दादा काटाकीर, काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर, दादा काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर.
काल झालेल्या विरोधकांच्या प्रचारसभेत विविध विविध प्रकारे अगदी तोंडाला न शोभणाऱ्या, त्यांना स्वतः न शोभणाऱ्या अशा टीकावर्ग आमच्या नेते आमचे नेते आदरणीय तानाजीराव पाटील यांच्यावर केल्या आणि त्यांना बोलण्याचा मुद्दा नाही, विकास कामाचं बोलणार नाहीत. येऊन जाऊन आपलं पहिल्यांदा तानाजीराव पाटलांचं नाव घ्यायचं आणि मग त्यांची मापं काढायची, असा प्रकार विरोधकांचा चालू आहे. आणि काल एका अरुण पाटील या व्यक्तीने बोललं की गावात खोटं बोलून विकास चालू आहे आणि प्रकारे एकदम तळागाळात जाऊन टीका टीकास्त्र विरोधकांचं चालू आहे. ही लोकांना माहिती आहे विकास काय झाला काय झाला नाही, किंवा नेत्यांनी खोटं बोललं का खरं बोललं का, गावाचा विकास कसा केला, ही सगळं माहिती आहे. आणि जत्रा ही देवासाठी आणि लोकांच्यासाठी किंवा भावनिक मुद्द्यावर जत्रा भरवली, कोणाच्या हप्ते गोळा करण्यासाठी भरवलं नाही. त्यांना ज लोकांना माहिती आहे नेत्यांनी काय काम केलं काय नाही केलं. तुम्ही तोंडाची वाफ घालून घेऊ नका विनाकारण. तुम्ही जेवढ्या टीका करशीला तेवढं आम्हाला मतदान हे वाढणार आहे. फक्त विरोधकांनी फक्त नऊ तारखेला तयारीत राहावं, कुठं पळून जायचं. प्रत्येक गावभाग, प्रत्येक हुंबरा, प्रत्येक लोकांच्यापर्यंत आम्ही पोचून लोकांना मतदान मागण्याचं काम करताय. आणि टीकास्त्र आम्ही जर करायला गेलो की तुम्ही कोण घावणार नाही, एवढे लक्षात ठेवा. आमचा फक्त नेत्यांचा आदेश आहे की कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, कोणाला वाईट वंगाळ बोलायचं नाही, आपण मतदान मागायचं, विषय सोडून द्यायचं ना. आम्ही जर टीकास्त्र सोडायला चालू केलो, प्रत्येकाच्या उकाळण्या काढायला मला सुद्धा येतात. मी सुद्धा राजकारण केले, मी सुद्धा प्रत्येकाबरोबर राहिलेला आहे, प्रत्येकाचं मला सगळं माहिती आहे. माझ्यावर केलेला अन्याय सगळा मला सुद्धा टीकास्त्र करायला येते, पण आमच्या नेत्याचा आदेश असल्यामुळे आम्हाला टीका करता येत नाहीत. आणि लोकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. आम्ही प्रत्येक हुंबरा, प्रत्येक रान वस्तीतल्या लोकांपर्यंत आम्ही पोचून लोकांना मतदान सांगून मत मतदान गोळा करण्याचा प्रयत्न, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आणि आम्हाला हजार टक्के म्हणतो मी, शंभर टक्के नऊ हजार टक्के गॅरंटी आहे आमचा जिल्हा परिषदचा गोळा लागणार. फक्त नऊ तारखेला तुम्ही गावात राहा, ज्यांनी ज्यांनी बोललाय त्यांनी त्यांनी टीका केल्यानंतर त्यांना किती मतदान मिळणार आहे आणि आम्ही आमच्या पद्धतीनं मतदान गोळा करली, आम्हाला किती मतदान मिळणार आहे आम्हाला चांगलं माहिती.